ग, फिरतोय भवरा ग, बाईचा दारोड्या नवरा ग. फिरतोय भवरा ग, बाई दारोड्या नवरा ग. दारू हजाराने कमाई, हजाराने गेले चालतात. म्हणून पण धार्मिक कामात जर पैसे 10-20 रुपये दिले की लय लयच नुकसान होऊन राहिलं आहे का? म्हणून म्हणून म्हणायचं आहे, दारू पिऊन होतो जाम, याच नाही ग यालाच भान. दारू पिऊन होतो जाम, नाही याचच याला ग भान. अन राहुल तेलगोटेचा झाला ग बाई कचरा ग. अव राहुल तेलगोटेचा झाला ग बाई कचरा ग. फिरतोय भवरा ग, बाई दारुड्या नवरा ग. फिरतोय भवरा ग, बाईचा दारुड्या नवरा ग. अहो फिरतोय भवरा ग, बाईचा दारुड्या नवरा ग. गाजा शराबीवाल्याचा पाय हा नसावा दारात. गाजा शराबीवाल्याचा पाय हा नसावा दारात. समाजघातक लोकाचा संग नसो माणसात. गाजा शराबीवाल्याचा पाय हा नसावा दारात. त्याच्यावर आहे.
हे म्हणा सरपंच झाला बायकाच म्हणा. अरे बाबा, नशीब आपलं, उतान झोपलं, जीवाची फजिती ऐका, भाऊ मर्दाली इज्जत आहे का? आता सरपंच झाल्या हो बायका. बाबा मग काय म्हणता? बा काय म्हणतात मग? अरे किटी किटी लावता, हुशारी धावता, आमचं बी थोडंसं ऐका. तुमच्या होटावर मिसूर आहे का? जेवण जेवण पोरं मिसूरच काढून राहिले आजकाल. तुमच्या होटावर मिसूर आहे का? आता सरपंच झाल्या हो बायका. अरे मावाली साली मेंबर झाली, सरपंच झाली बायको. अरे मावाली साली मेंबर झाली, सरपंच झाली बायको. ठसक्यात बोलते, दम्मले घालते, म्हणते सुनुंगी कायको. आता सरपंच असल्या सदा वाजवते आपला टायका. आता सरपंच झाल्या हो बायका. मग आता बाई सरपंच असल्या उशिरा उठतं, उशिरा उठतं, लोकायला भेटतं, मायावती वाणी वागतं. आणि माणूस झाडपूस करतो, पाणी बी भरतो, लुगडं बी धुवावं लागतं. काही जगण्याला किंमत आहे का? आता सरपंच झाल्या हो बायका. बाई काय म्हणतात मग आता माणसाले? अरे सकाळी उठता, दोस्ताला भेटता, देशीचे क्वार्टर मारता. सकाळी उठता, दोस्ताला भेटता, देशीचे क्वार्टर मारता. अरे गलीनं फिरता, नालीनं लोळता, फुकटच्या बळाया मारता. तुमची गावात इज्जत आहे का? आता सरपंच झाल्या हो बायका.